Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण नैवेद्यासाठी खास तळणीचे मोदक करणार आहोत. हे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचाच आवडीचा पदार्थ आहे. कसं करायचं आहे चला आपण बघूयात पुढे रेसिपीमध्ये. इथे मी एक ओला नारळ बारीक किसून घेतलेला आहे किसणीच्या साहाय्याने. काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घ्या. इथे मी बदाम घेतलेले आहेत, काजू आणि अंजीर हे सर्व मी बारीक कट करून घेणार आहे. अंजीरसुद्धा मी बारीक कापून त्याचे छोटे छोटे पीस करणार आहे. इथे बघा पूर्ण ड्रायफ्रूट्स आपले सर्व कट करून घेतलेले आहेत मी. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गूळ घ्यायचं आहे. गूळसुद्धा आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. आता एका कढईमध्ये मी तूप टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून आपल्याला ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. खरपूस होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक किसून घेतलेला गूळ टाकून घेऊयात आणि ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. गूळ पूर्ण ते पातळ होत नाही तोपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेते आणि पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी बारीक किसून घेतलेला नारळ आहे ते टाकून आपल्याला ते सारण तयार करून घ्यायचं आहे. गुळामध्ये छान घोळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. इथे सारण आपला तयार झालेलं आहे, बघा किती मस्त झालेलं आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी मैदा टाकून घेते. थोडं मीठ टाकूयात. आपल्या हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल लावून आपल्याला ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण 10 मिनटं ठेवून देऊयात. ते पीठ आपला खूप छान भिजलेलं आहे, त्याला पुन्हा आपण 2 मिनटं मळून घेऊयात आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. असे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. एक छोटा गोळा घेऊयात आणि आपण ते लाटून घेऊयात. पुरीसाठी जसे आपण ते बारी लाटून घेतो तसे आपण लाटून घेऊयात. ह्याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊयात आणि आपल्याला त्याचा मोदक तयार करायचा आहे. अशा पद्धतीने आपण त्याच्या पाकळ्या तयार करूयात.
इथे बघा, अशा पद्धतीने आपण मोदक तयार करून घेऊयात. तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोदक टाकून आपल्याला तळून घ्यायचे आहे. व्यवस्थित दोन्ही बाजूने अलटी-पलटी करून आपल्याला मोदक तळायचे आहेत. इथे आपले मोदक छान तळले गेलेले आहेत. आता हे मी काढून घेते. तेल व्यवस्थित काढून घ्यायचे त्याच्यातून आणि मग आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे तयार झालेले आहेत आपले तळणीचे मोदक. खूप मस्त आणि टेस्टी आहेत. नैवेद्यासाठी सुद्धा हा पदार्थ खूप चांगला आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालं ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.